केंद्रप्रमुख भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, केंद्रप्रमुख भरतीचा मार्ग मोकळा, लागा तयारीला. या महिन्यात होईल परीक्षा. सन दोन हजार तेवीसमध्ये फॉर्म भरलेल्या शिक्षकांचं काय? बघा, जी आर आला एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला. आता लवकरच परीक्षा बघूया आजचा जी आर सविस्तररित्या. बघा मित्रांनो, हा जी आर आहे समूह साधन kendra samnvayak अर्थातच केंद्र प्रमुख पदभरतीबाबत मार्गदर्शनात्मक सूचना. तो जी आर आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा. याच्यामध्ये पदोन्नती आणि स्पर्धा परीक्षाविषयी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे मित्रांनो. बघा, पदोन्नती जर कधी म्हटलं तर तो मुख्याध्यापक पाहिजे केंद्रप्रमुख पदोन्नतीसाठी किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक, म्हणजेच तो सहा ते आठसाठी विशेष शिक्षक पाहिजे आणि त्याची कमीत कमी विशेष शिक्षक म्हणून सहा वर्ष सेवा झालेली असली पाहिजे मित्रांनो, तेव्हा तो होऊ शकतो. जर कधी तुम्ही बी एड असाल आणि तुम्हाला विशेष शिक्षक जर पद भेटलेलं नसेल तर आपल्या त्या ठिकाणी विचार होणार नाही. आणि ज्या दिवसापासून पदवीधरचं तुम्हाला पद भेटलं त्या दिवसापासून सहा वर्षे सेवा ज्येष्ठता मोडली जाईल मित्रांनो. तसेच शिक्षण सेवक असेल तर शिक्षण सेवक पण त्याच्यात धरलं जाईल. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आरक्षण लागू नये, फक्त अपंगांसाठी त्या ठिकाणी आरक्षण आहे मित्रांनो. हे आहे पदोन्नतीचं. आता सर्वात महत्त्वाचं विभागीय स्पर्धा परीक्षा. बघा, समूह साधन kendra samnvayak केंद्रप्रमुख या पदावर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक व प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक, बघा म्हणजे तो विशेष शिक्षक असला पाहिजे किंवा तो डी एड असून बी एड केलेलं असलं पाहिजे, असे शिक्षकसुद्धा या स्पर्धा परीक्षेसाठी पात्र राहतील. तथापि प्रशिक्षित शिक्षक या संवर्गातील उमेदवार प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या पदावरील नियुक्तीसाठीचा आवश्यक अर्हता म्हणजेच त्याने बी एड केलेलं असलं पाहिजे. उपरोक्त दोन्ही संवर्गातील उमेदवार त्या त्या पदावर किमान सहा वर्ष कालावधी एवढी सेवा केलेली पाहिजे. म्हणजे तुमचे बी एड झाल्यानंतर पण सहा वर्ष आणि जर तुम्ही विशेष शिक्षक असाल तर सहा वर्ष तुमचं झालेलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला प-, स्पर्धा या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेता येईल. ही प्रकारची पदोन्नती असल्याने या सामाजिक आरक्षण लागू राहणार नाही, फक्त अपंगांसाठी त्या ठिकाणी आरक्षण लागू राहील. बघा, तसेच केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. केव्हा? दोन हजार तेवीसमध्ये. त्यामुळे त्या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता आगामी जेव्हा परीक्षा निघेल तेव्हा पुन्हा या ठिकाणी अर्ज करण्याची गरज नाही. उमेदवारांसाठी वय अर्हता याबाबत स्वप्रमाणीकरणाच्या नोंदी सुधारित करण्यासाठीची सोय उपलब्ध करून देण्यात येईल. सर्व जिल्हा परिषद त्यांच्या आस्थापने मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील रिक्त पदांची संख्या दिव्यांग दिव्यांग आरक्षणासह या ठिकाणी परीक्षा परिषदेने लवकरच रिक्त जागा या ठिकाणी मागितलेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता लवकरच आपली स्पर्धा परीक्षा होणार आहे केंद्र प्रमुखसाठी. म्हणून जे जे मित्र या ठिकाणी तयारी करत आहेत त्यांनी पुन्हा जोमाने तयारी लागावा ही विनंती. जर कधी हा शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असाल तर तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.